मकरंद अनासपुरे यांचं कपडे शिवायचं दुकान आहे आणि याच कपड्याच्या दुकानात दादा कोंडके आणि निळू फुले साहेब कपडे शिवण्यासाठी जातात. ऑलरेडी मकरंद अनासपुरे साहेब सीझनमध्ये खूप वैतागलेले असतात, खूप गडबड असते त्यांच्या मागे कपड्यांची. दादा कोंडके साहेब जातात पहिल्यांदा कपडे शिवायला. दादा कोंडके साहेब.
मक्या भाऊ, मक्या भाऊ, नमस्ते. अ मक्या भाऊ, मला नाडीवाली चांगली चड्डी शिवून द्या, टॉपवाली एकदम अशी नाडी लांब. हा, मला लय जागी कार्यक्रम आहेत, सोलापूर, कोल्हापूर असे भरपूर जागी मला कार्यक्रम आहेत. चांगली टॉपवाली चड्डी मला अर्जंट शिवून द्या. काय सांगू, आमची मावशी म्हणते, शिरप्या तू नाडीवाली चड्डी एकदाची शिवून आण, किती दिवस अशी पॅन्ट घालणार.
निळू फुले साहेब सुद्धा बाजूला आहेत. निळू फुले.
अरे दादा, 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 अरे लावलं काय? अरे मी पहिल्यांदा आलोय. मकरंद भाऊ, मला पहिले धोतर शिवून द्या. बाई मला बोलले चांगलं धोतर शिवून आणा. एकतर तुम्ही किती दिवस ही पॅन्ट घाला, चांगला धोतर शिवून, तेव्हा मी लवकर आलो.
मकरंद अनासपुरे दोघांना बोलतात,
ए अरे निळू भाऊ, याला का अर्थ आहे का यार? अरे माझ्या मागे एवढी गडबड आहे, एवढा अर्जंट तुम्हाला काहीच भेटणार नाही.
मकरंद भाऊ बोलतात,
ए दादा, याला का अर्थ आहे का यार? <laughs> एवढा अर्जंटमध्ये कोणी कपडा देतो का यार? माझ्या मागे सीझन आहे, तुमची चड्डीवाली पॅन्ट जरा लेटच भेटल हा का, तुमचं निळूभाऊ धोतर पण लेटच भेटल. अरे माझ्या मागे लई गडबड आहे यार, नका मला वैताग देऊ, तुम्हाला दोन दिवसात कपडे देतो शिवून. <laughs>